तुर्भे शिक्षण विकास मंडळाचे रयत शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल तुर्भे येथे शहात्तरावा prajasattakdin मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. न्यू इंग्लिश स्कूल हायस्कूलचे काही विद्यार्थी गटागटाने तुर्भे बुद्रुक व खुर्द येथील ग्रामपंचायत कार्यालय त्याचप्रमाणे रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा व प्राथमिक आरोग्य केंद्र येथे प्रभात फेरी काढून ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी तसेच हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन न्यू इंग्लिश स्कूल तुर्भे हायस्कूलमध्ये ध्वजारोहण केले. तुर्भे शिक्षण विकास मंडळाचे चेअरमन श्री विष्णू उतेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी तुर्भे शिक्षण विकास मंडळाचे सेक्रेटरी श्री अनंत गोळे, बांधकाम विभागाचे अध्यक्ष श्री सहदेव उतेकर, प्राचार्य श्री मंगेश उतेकर, श्री शेठ सर, भोईटे सर, श्रीमती देवे मॅडम, श्री सा राजेश साळवी, सरपंच श्रीमती सुरेखा गोळे, श्री गोविंद उतेकर, श्रीमती सुवर्णा कदम, आर्मी रिटायर्ड मंगेश उतेकर, श्री विजय अंधारे, श्री बबन गोळे, श्री रवी शिंदे, श्री सुदास मोरे, त्याचप्रमाणे अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिजिटल संगणकाद्वारे मिळणारे शिक्षण व गुणवत्ता याबद्दल मुलांनी भरभरून कौतुक केले. कुमारी सायली गोळे हिने संगणक शिक्षणाबद्दल मी चोवीस तास जवळ बोलताना कृतज्ञता व्यक्त केली. सीताराम कळंबे, मी चोवीस तास, पोलादपूर.
आणि सांगावं लागेल की या न्यू इंग्लिश स्कूल तुर्भे या हायस्कूलचा एक विद्यार्थी, माजी विद्यार्थी आर्मीमध्ये देशसेवा करून इथे खास प्रजासत्ताक दिनानिमित्त, शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेला आवर्जून भेट देतो. आपण त्यांना विचारूया, सर तुम्हाला काय वाटतं, आज या प्रजासत्ताक दिनी आपण आवर्जून उपस्थित राहिलाय, तर आपल्याला काय वाटतं आजच्या दिवसाबद्दल?
मला आज खूप आनंद वाटतो की मी आज आमच्या शाळेतून एकोणीसशे नव्वदला दहावी होऊन गेलेलो आणि त्याच्यानंतर मी एक्क्याण्णवला बॉम्बे इंजिनियर ग्रुपमध्ये भरती झालो आर्मीमध्ये आणि त्याच्यानंतर मी आज एवढ्या वर्षांनी शाळेच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आलेलो आहे. मला खूप आनंद वाटला मुलांना बघून. आज आम्हाला त्या आमचे दिवस आठवले आणि आज असं वाटलं की किती आनंद वाटतो की त्यावेळेला हे पूर्ण पटांगण भरलेलं असायचं आणि त्यावेळेला आम्ही सर्व असायचो. म्हणजे हे वाटायचं, आनंद वाटायचा की त्यावेळेला चॉकलेट भेटायची आणि त्याच्यासाठी सगळे असे आनंदाने बघत राहायचे, चॉकलेट द्यायचे सगळ्यांनी. आम्ही प्रभात फेरी काढायचो शाळा गावातून सगळे आनंदाने आणि ते आनंदच एक वेगळा होता आणि हे सांगायला मला खूप आनंद वाटतो.
तुम
मला अभिमान वाटतो की मी रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल तुर्भे विद्यालयाचा एक भाग म्हणून इथे काम करते कारण ही जरी शाळा ग्रामीण विभागातली असली तरीसुद्धा आपल्या शाळेमध्ये उत्तम आणि दर्जेदार शिक्षण दिलं जातं. आपल्या शाळेमध्ये रयत मिनी गुरु गुरुकुल प्रकल्पाअंतर्गत रोज जादा तास होतात. या जादा तासामध्ये आज जे स्पर्धात्मक युग आहे, या स्पर्धात्मक युगामध्ये मुलांना टिकण्यासाठी आम्ही त्यांची स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करून घेतो. इथली मुले जरी ग्रामीण भागातील असली तरीसुद्धा आम्ही इथे इंग्लिश स्पीकिंगचे, कन्व्हर्सेशनचे क्लासेस चालू आहेत. मुलं छान पण प्र- पद्धतीने इंग्लिश कन्व्हर्सेशन करत करत असतात. त्याच पद्धतीने इथे विविध कार्यक्रमसुद्धा राबवले जातात. क्षेत्रभेट अ, यांचे आयोजन केले जाते. आत्ताच इथे रत्नागिरी येथे क्षेत्रभेटीचे सहलीचे आयोजन केले होते. त्याचबरोबर आता फणसाड अभयारण्य जे आहे तिथे देखील आम्ही मुलांना घेऊन जाणार आहोत. अ, विविध अ, ज्या अ, ज्या काही संस्था आहेत त्यांना देखील भेटी दिल्या जातात. यातून विद्यार्थ्यांना माहिती मिळते की अ, काय केलं पाहिजे. व्यव अ, व्यावसायिक शिक्षण देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि आमच्या मुलांना जरी ग्रामीण भागातील असेल तरी देखील अ, अ, शहरी भागाच्या तोडीस तोड देण्याचं, त्यांना त्यांच्यामध्ये कौशल्य निर्माण करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत आणि तो आम्ही सतत करणारच.
आत्ताच मॅडमनी सांगितलं की आपण कशा प्रकारे या शाळेमध्ये आपण प्रगती करत आहोत. मुलांना उच्च प्रतीचं शिक्षण देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आपल्याच सहकार्याने, सगळ्यांच्या सहकार्याने ही आपण इमारत बांधण्याचं ठरवलं आणि म्हणता म्हणता ही बिल्डिंग आपली तयार झाली. एक सुसज्ज अशी आपण बिल्डिंग अशी बांधत आहोत भविष्याचा वेध घेऊन. आणि ग्रामस्थांचासुद्धा तसेच इतर जी माजी विद्यार्थी आहेत त्यांचंही आपल्याला सहकार्य ह्या इमारत बांधण्यासाठी मिळालं, त्यासाठी त्यांनाही धन्यवाद देतो. पण आमचं एक लक्ष आहे की आपली जी मुलं इकडे आहेत त्यांना आपण उच्च दर्जाचं शिक्षण देत आहोत. सगळ्या फॅसिलिटीज ह्या आपण त्यांना पुरवत आहोत आपल्या माध्यमातून सर्वांच्या. आणि आमचं एक ध्येय आहे की आपल्या ह्याच ग्रामातील मुलांनी एक कोणतरी कसं पदवीधर व्हावं, कोण इंजिनियर हो, डॉक्टर हो, एक चांगल्या तऱ्हेचं शिक्षण आपण देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपली एक पंचक्रोशीची शान, आपले एक मान ताठ होईल.
आता दहावीचा विद्यार्थी आहे. माझे नाव श्रेयस संदेश मोरे आहे. आम्हाला डिजिटल क्लासरूम ही एक नवीन संकल्पना उत्पन्न केलेली आहे. आमच्या वर्गात अँड्रॉइड टी व्ही लावलेला आहे. त्यामार्फत आम्हाला सायन्सचे किंवा इतर विषयांचे नवीन नवीन कन्सेप्ट स्पष्ट करून सांगितले जातात.
आमच्या शाळेत संगणक आहेत. आम्ही संगणकाचा उपयोग करतो, त्यामुळे आम्हाला सॉफ्टवेअर सॉफ्टवेअरची माहिती मिळते व ते संगणक आम्ही स्वतः हाताळतो. तसेच आम्हाला शिक्षक खूप सारी माहिती देतात संगणकाची व आमच्या प्रत्येक वर्गात अँड्रॉईड टी व्ही असल्यामुळे ते आम्हाला सहज सोपे पडते. आम्ही अभ्यास देखील त्याच्यावरती शिकतो. तसेच आम्ही शिक्षकांच्या मदीने मदतीने ते क संगणक चालवण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.